आज आपण SHVR म्हणजे स्वच्छ हरित विद्यालय मूल्यांकन पुनर्मूल्यांकन म्हणजे तपासणी सुरू आहे. आजची 11 तारीख आहे. 11, 12, 13, 14 या 4 दिवसात शाळेची तपासणी होणार आहे. ती कशी होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या क्रोम ब्राउझर आल्यानंतर या ठिकाणी SHVR एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. इथं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा, मी आता तुम्हाला PDFच्या स्वरूपात या ठिकाणी समजून सांगतो. शाळेची तपासणी होणार आहे, पुनर्मूल्यांकन होणार आहेत SHVR ची. तर या ठिकाणी स्कूल युजर आपण वापरलेले आहेत. इव्हॅल्युएटर म्हणजे जो मूल्यांकन करणारा व्यक्ती आहे, म्हणजे साहेब लोक होते या ठिकाणी ते करतील. हे कसं करतील तर याच्याच खाली म्हणजे PDFच्या स्वरूपात तुम्हाला समजून सांगत आहे. याच्याच खाली साइन विथ OTP बघा, साइन इन विथ OTP याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फक्त या ठिकाणी आपण साहेबांचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे आणि सेंड OTP करायचं आहे. सेंड OTP केली की त्या ठिकाणी एक OTP येणार आहे, तो OTP भरा आणि लॉग इन व्हा. आता मी प्रत्यक्ष लॉग इन झालेलं आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी PDFच्या स्वरूपात समजून सांगितलेलं. आता मी या ठिकाणी प्रत्यक्ष लॉग इन होतो. SHVR ही जी लिंक आहे याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, आता हे लॉग इन झाल्यानंतर हे जे तीन रेषा दिसतात तुम्हाला, या तीन रेषा आहेत. या तीन रेषेला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, मी हे समजण्यासाठी मी हिंदी करेल. इथं हिंदी आणि इंग्रजी हे दोनच भाषा आहे. मला समजावं किंवा आपणास समजावं म्हणून तुम्ही या ठिकाणी हिंदी करू शकता. मी या ठिकाणी हिंदी भाषा चेंज केलेली आहे. त्या ठिकाणी मला डॅशबोर्डवर यायचंय. डॅशबोर्डला या ठिकाणी मी क्लिक करतो. डॅशबोर्डला आल्यानंतर या ठिकाणी बघा, म्हणजे या साहेबांना जी दिलेली तीन शाळा होती, आता हे हिंदीत आहे बघा, तीन शाळा त्यांना दिलेली आहेत. म्हणजे ज्या शाळा 4 स्टार मध्ये आलेल्या आहेत आणि 5 स्टार मध्ये आलेल्या आहेत त्याचीच तपासणी होणार आहे. 4 स्टार असलेल्या ज्या शाळा आहेत त्या केंद्र प्रमुखांना तपासायच्या आहेत आणि ज्या 5 स्टार आहेत त्या BO साहेबांना या ठिकाणी तपासायचं आहेत. या ठिकाणी आता 3 शाळा तपासणी करायची आहेत. आता या ठिकाणी एक मी स्टार्ट केलेलं आहे म्हणून या ठिकाणी स्टार्ट दाखवते बघा. खाली या ठिकाणी असं या 3 शाळा दिलेल्या आहेत. या ठिकाणी सुरू करे म्हणजे स्टार्ट करे. या ठिकाणी मी हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी समजण्यासाठी हे स्टार्ट करे म्हणजे जारी रखे म्हणजे स्टार्ट सुरू झालेलं आहे. जर त्या ठिकाणी रेंज नसेल तर त्या ठिकाणी रेंज नसेल तर तुम्ही डाउनलोड करे, हे जी सर्वेक्षण डाउनलोड करे याला डाउनलोड केल्यानंतर तुम्ही पेन्सिल त्या ठिकाणी करेक्शन करू शकता आणि सुरू करू शकता. या ठिकाणी मी एक सुरू केलेलं आहे म्हणून तुम्हाला मी समजून सांगण्यासाठी हे जे जारी रखे म्हणजे स्टार्ट झालेलं आहे याला जारी रखेल या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी ती जी शाळा आपल्याला तपासायची आहे ती शाळा या ठिकाणी येऊन जाते. या ठिकाणी बघा, अंतिम प्रस्तुत करे हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हे फायनलाइज करायचं आहे. आता या ठिकाणी हे जे याला या ठिकाणी मी क्लिक करतो, याला ठिकाणी क्लिक केलं की हे जलचं येऊन जाते. आता विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है? आता या शाळेने नल द्वारा जल आपूर्ती केलेले आहे. याचं जर उत्तर आपल्याला चेंज करायचं असेल तर उत्तर अपडेट करे याला या ठिकाणी क्लिक करायचं आणि त्याचं उत्तर या ठिकाणी आपण चेंज करू शकतो. जर याला चेंज करायचं म्हटलं, याला उदाहरणार्थ याला जर मी क्लिक केलं तर खाली अपडेट करे या बटनाला क्लिक करायचं, मग त्या ठिकाणी तो चेंज होतो. मात्र हे मी पहिले जसं आहे तसंच या ठिकाणी क्लिक करतो आणि या फुलीचं चिन्ह याला या ठिकाणी क्लिक करतो, म्हणजे मागं येतो. अशा प्रकारे आपल्याला हे भरायचं आहे. सर्व ज्या पद्धतीनं शाळेनं भरलं होतं त्याच पद्धतीनं या ठिकाणी हे ज्या जल, शौचालय, साबुन से हात धुना, संचालन रखरखाव, व्यवहार परिवर्तन और क्षमता निर्माण, मिशन लाईफ हे आणि फोटो अपलोड करे, म्हणजे सहा प्रकारचे टॅब आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि फोटो अपलोडचे या देखील पूर्ण करायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला परीक्षण करायचे आहेत. हे सर्व या ठिकाणी आपल्याला टॅब या ठिकाणी ओपन करायचे आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत. उदाहरणार्थ शौचालय याला जर मी क्लिक केलं, या ठिकाणी सर्व प्रश्नाची उत्तर आपल्याला अगोदर दिलेले त्यांनी. आपल्याला फक्त यामध्ये चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज या ठिकाणी उत्तर अपडेट करे याला तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारे हे सर्व आपल्याला शाळेत गेल्यानंतर आपल्याला सर्व हे त्यांची पाहणी करायची आहेत आणि नंतर सर्वात शेवटी हे सर्व आपण चेंज केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अंतिम प्रस्तुत करे म्हणजे फायनलाइज करे त्याला क्लिक करायचं, म्हणजे ते फायनलाइज होऊन जाते. अशा प्रकारे आपल्याला शाळा पुनर्मूल्यांकन करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.